स्वयंपाकघरात किंवा इतर कोणतेही काम करत असताना तुमच्या हाताला खरचटलं जाते किंवा एखाद्या ठिकाणी कट होतो, म्हणजे घाव बसला जातो, तिथून रक्तस्राव होत असतो, भाजलं जातं. अशा वेळेस तुमच्या घरामध्ये ही calendula antiseptic gel ही हवीच. आज याच जेलबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर गौरी बाचल माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत करत आहे. आपल्या प्रत्येकालाच कामाची घाई असते, पटपट आपल्याला काम उरकायचं असतं, कारण बरेच इतरही कामे असतात. मग कधी कधी आपल्याला ह्या घाई गडबडीमध्ये हाताला कट होतो, तिथून रक्तस्राव होत असतो. मग यावेळेस घरातील जर एखादा antiseptic त्या ठिकाणी लावले तर तो रक्तस्राव थांबतो व त्याच्यामध्ये जर इन्फेक्शन होण्याचे जे चान्सेस असतात ते सुद्धा खूप अंशी कमी होत असतात. यासाठी तुम्हाला घरामध्ये ही होमिओपॅथिक औषध प्रणालीमधून जी calendula gel आहे की जी antiseptic gel आहे ती घरात आणून ठेवायची आहे. ही gel कोणीही लावू शकतो, कोणत्याही वयोगटातील व्यक्ती ही gel लावू शकतो. याच्यामध्ये घातलेलं औषध हे calendula मदर टिंक्चर फॉर्ममध्ये आहे की जे तुमच्या हाताला ज्यावेळेस कट होतो, तिथून रक्तस्राव चालू होतो, त्यावेळेस हे gel लावल्यानंतर तो रक्तस्राव थांबतो व त्या ठिकाणी इन्फेक्शन हे होत नाही. काही गडबडीत काम करत असताना समजा हाताला भाजलं गेलं, पोळलं गेलं, वाफ लागली जाते, अशा वेळेस सुद्धा तुम्ही हे gel वापरू शकता. हे एस बी एल कंपनीचं औषध आहे. एस बी एल कंपनीने हे फॉर्म केलेलं आहे व याला जे जी एम पी व I S O यांनी सुद्धा सर्टिफिकेशन दिलेलं आहे. ही क्रीम अतिशय सुरक्षित आहे, त्यामुळे ही क्रीम तुम्ही नक्कीच तुमच्या घरामध्ये आणून ठेवा. लहान मुले खेळत असताना पडतात, मग त्यांना गुडघ्याला किंवा कोपऱ्याला अशी जखम होते, खरचटलं जातं. अशा वेळेससुद्धा तुम्ही ही जर क्रीम लगेच लावलीस तर तो जो रक्तस्राव आहे तो लगेचच थांबेल व वेदनासुद्धा कमी होण्यास मदत होईल. ज्या व्यक्तींना पायाला भेगा पडल्या आहेत, क्रॅक आहेत, अशा ठिकाणी सुद्धा ही calendula gel लावली तर अतिशय उत्तम त्याचे परिणाम होतात. कारण बऱ्याच व्यक्तींच्यामध्ये जे पायाला भेगा पडलेले असतात त्यामधून रक्तस्राव होत असतो. अशा वेळेस हे calendula gel लावल्यानंतर त्या ठिकाणी ते antiseptic म्हणून काम करत असते. त्यामुळे या antiseptic gel, या calendula जेलचे अतिशय चांगले फायदे आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच या जेलचा उपयोग तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये करू शकता. या antiseptic जेलची, या calendula जेलची इन्फॉर्मेशन तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये शेअर करा. तसेच तर पहिल्यांदाच माझ्या या youtubechannel ला व्हिजिट करत असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. खाली जे रेड कलरचं बटन आहे त्याच्यावर अवश्य प्रेस करा व शेजारचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते तेव्हा नोटिफिकेशन हे लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. Thank you so much.